नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, सकाळचे किती वाजले आता माहिती आहे का? सकाळचे 9 वाजले, 9 वाजून 10 मिनटं झालेत. तर बाहेर लय खतरनाक ऊन पडलं, एकदम कडक ऊन पडलं बाहेर. सध्या गावाकडे एकदम मस्त वातावरण चालू आहे गावाकडे, विशेष खोले कधी पण खोल असतो तसा. आणि तुम्ही मागच्या आपल्या ब्लॉग जर नसेल पाहिला, आत्ता 9 वाजता जस्ट मी पोस्ट केला कालचा ब्लॉग. काल मस्तपैकी काय एन्जॉय केला सगळ्या मिळून आम्ही 2-3 जणांनी. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि अजून आंघोळ नाही केली मी, आता आंघोळ बिंघोळ करतो. आता वाजले तिथं 9 वाजून 10 मिनटं झाली तिथं. हे बघू शकता माग घड्याळ आहे आपली, आता उलटी दिसते कॅमेरामध्ये नाही का, कॅमेरा सेल्फी कॅमेरा शूट करतोय. तर बघूत काय होतं काय नाही. तर प्रँक व्हिडिओ शूट करण्यासाठी मला जायचं होतं, पण घरी नाही कोणी. मम्मी गेलेली भगवान बाबाच्या दिंडीमध्ये पंढरपूरला, घरी फादर आणि मी दोघंच येतं. तर त्याच्यामुळे मला नगरला पुण्याला जाता येणार सध्या, नाही तर मी नगरला आणि पुण्याला शूट करण्यासाठी जात असतो, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही 2-3 शूट पाहिलेत आपले प्रँक शूटचे. तर आता त्याच्यामुळे मी घरी सध्या घरी कोण नाही ना, त्याच्यामुळे राहावं लागतं घरी. फादरला इथं सपोर्टला कोण नाही, इथं घरी एकटेच असते, त्याच्यामुळे थांबावं लागतं. तर मित्रांनो बघू कसा ब्लॉग होतो आजचा मस्त व्हिडिओ. तर पूर्ण व्हिडिओ बघत जा, लाईक करीत जा. आणि चॅनलवर तुम्ही नुसते व्हिडिओ बघत जात, सबस्क्राईब करीत नाही तर लाईक करीत नाही. कमेंट ऑप्शन तुमच्यासाठीच आहे, कमेंट करीत जा, तुम्हाला रिप्लाय देत जाईन मी, तुमचं काय म्हणणं आहे काय नाही. तर कमेंट करा लगेच, काहीतरी कमेंट करा आणि मस्तपैकी पूर्ण व्हिडिओ पहा. चलो फायनली मित्रांनो मस्तपैकी आता आंघोळ केली मस्त. आता आंघोळ केलं, थोडं फ्रेश फ्रेश वाटायला लागले. जेवण वगैरे केलं मी आता. आणि गावाकडचं वातावरण बघा, सध्या पावसाचं वातावरण आहे, पण काय सध्या लय गरज आहे पावसाची, पण काय पाऊस पडा नाही सध्या, काय झालं काही माहीत का नाही. येईन लवकरच पाऊस येईन, वाट बघतोय पावसाची. आणि मस्तपैकी पाऊस आल्यानंतर गावाकडे एकदम मस्त वाटतं वातावरण. तसं वातावरण मला नाही वाटत कुठं असतंय. आपण लांब लांब जातो चांगलं चांगलं वातावरण फिरण्यासाठी, हे करण्यासाठी, पण आपल्याला माहीत नसतं आपल्या जवळच एवढं भारी वातावरण आहे, आपल्याला लांब जायची काय गरज आहे नाही का. तर त्याच्यामुळं तसा विषय आहे, लोक लांब लांब पैसे खर्चून लांब लांब जातात हिंडायला फिंडायला, पण आपल्याला गरज नाही जायची, आपल्या जवळच एवढं चांगलं चांगलं वातावरण आहे. तसं मी फिरवतो, तुम्हाला माहिती आहे, मी हिंडा फिरायला भारी आहे. पण मित्रांनो आता हिंडू वाटत नाही, कारण जे आहे ना जबाबदाऱ्या वाढल्या आता. बिना लग्नाच्यात लग्न झाले होतं लय वाढत आहे बरं का, पण बिना लग्नाच्यात काही जबाबदाऱ्या अशा वाढल्या आता की लय लांब घरात सोडून जाता येत नाही, फादर मदरला सोडून लय लांब जाता येत नाही, सगळ्या गोष्टी नाही का. आईवडिलाला जपलं तर सगळ्या गोष्टी प्राप्त होत्या. आता तुम्ही किती देवधर्म करा काही उपयोग नाही, पण आईवडिलाला जर नाही जपले आणि देवधर्म केले तर काय उपयोग आहे. त्याच्यापेक्षा मग आईवडिलावर प्रेम करा, बाकी सगळं काही होऊन जाईल, सगळं तुम्हाला भेटून जाईल जे पाहिजे ते सगळ्या गोष्टी. तर आता मी बसलो तिथं आणि भरपूर सारं ऊन पडलेलं आहे बाहेर. बाकी ऊन लय पडलं आहे, कधी ऊन पडत आहे कधी सावली पडते, म्हणजे आभाळ आलेलं आहे कधी नाही का, पावसाची गॅरंटी नाही. कधी काही काही जागा एवढं भयानक पाऊस झाला आहे त्याची गणना तुलना करू शकत नाहीत आपण. आणि काही जागा अजिबात पाऊस नाही, जिथं पावसाची खरी गरज आहे का तिथं अजिबात पाऊस नाही.
सकाळ सकाळी उठलो होतो, मला एक न्यूज कळाली, शेफाली जरीवाला जे की बिग बॉस 13मध्ये होती आणि ती आज मरण पावली नाही का. तर आज त्या म्हणजे काळा दिवस होता. तर असं काहीतरी होतं आहे आता दिवसेंदिवस, प्रत्येकाला कधी ना कधी जायचं नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, आज दिवसभर काही खास बनवण्यात करण्यात नाही आलं, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही दाखवू नाही शकलो. पण उद्याचा ब्लॉग मस्त होणार आहे, कुठंतरी गेल्यानंतर म्हणा, कुठंतरी काय झाल्यानंतर दाखवण्यात येतं. आणि बरेच लोक मला म्हणत होते इंस्टाग्राम, म्हणजे लोक म्हणत नव्हते म्हणत, पण मी स्वतः विचार केला की इंस्टाग्रामवर आपले व्ह्यूज कमी यायला लागले. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की आपली रीच कमी झाली अकाउंटची, मध्ये मध्ये प्रॉब्लेम झाला होता अकाउंटला, त्याच्यामुळे नाही का. आणि नंतर जे आहे ना एक तुम्हाला एक फंडा सांगतो की ज्यावेळेस तुमचं अकाउंट मोठं होतं ना ग्रो, ज्यावेळेस तुमचे फॉलोअर्स पण मोठे जास्त ग्रो होतात ना, तर त्यावेळेस तुमची रीच कमी होती, कारण नॉन फॉलोअर्स लोकांपर्यंत हा व्हिडिओ जात नाही. जो तुम्ही व्हिडिओ बनवता ना इंस्टाग्रामला, तो व्हिडिओ नवीन लोकांपर्यंत न जाण्यामुळं ती रीच अकाउंटची कमीच राहते, वाढत नाही. आणि त्या कारणामुळे जे आहे ना अकाउंटच्या व्ह्यूज पण कमी येतात. तर ते कारण असतं, मग एक लॉजिक म्हणजे एक सामान्य कारण आहे ते. तर आपण नवीन नवीन कंटेंट तुम्हाला देत असतोय, तर इंस्टाग्रामला सपोर्ट करा आणि फॉलो करा नसेल केलं तर आपलं चॅनलचं तुम्हाला माहिती आहे, आपलं Vaijinath bade 1602 म्हणून ID इंस्टाला. तर ठीक आहे मित्रांनो, रोहित शर्माच्या कमेंट पण कमी यायला लागल्या, तर रोहित शर्माच्या अशा यार कमेंट करा रे, तुमच्या कमेंटच्या आपण वाट बघत असतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज काही एवढं खास झालं नाही दाखवण्यासारखं तुम्हाला, पण म्हणलं होतं काहीतरी नवीन दाखवीन. पण ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही, उद्याचा ब्लॉग मस्त होणार आहे, उद्या पूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी, आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.